नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी मंत्रालयाच्या दारात 21 ऑगस्टला मानधनवाढीसाठी आंदोलन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उद्या 21 ऑगस्टला मानधनवाढीसाठी कशा पद्धतीने आंदोलन अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी करणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी मंत्रालयाच्या दारात 21 ऑगस्टला मानधनवाढीसाठी आंदोलन. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या या लाडकी बहीण योजनेचा उदो उदो सुरू असताना अनेक वर्षापासून अगदी थोडक्यात मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पुन्हा आपल्या न्यायासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. अंगणवाडी कर्मचारी 21 ऑगस्ट म्हणजे उद्या मंत्रालयावर मोर्चा घेऊन धडकणार आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेद्वारे सरकार हे स्वतःची पाठ थोपटून घेत आहे, तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. अंगणवाडी सेविकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या सर्वच मागण्यांसाठी आणि मानधनवाढीच्या मागणीसाठी 21 ऑगस्ट रोजी मंत्रालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी सभेच्या महाराष्ट्र अध्यक्षा ॲड निशा शिवरकर यांनी या ठिकाणी दिली आहे. बघा, महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून संघर्ष करीत आहेत. 15 जुलैपासून कर्मचाऱ्यांनी असहकार आंदोलन अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने सुरू केलेलं आहे. या आंदोलनामुळे अंगणवाडी कर्मचारी यांनी शासकीय बैठका, अहवाल देणे इत्यादी कामांवर बहिष्कार टाकला आहे आणि 12 ऑगस्टपासून मुंबईला आझाद मैदानावर कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे. बघा, अंगणवाडी सेविकांच्या कष्टांची जाणीव ही शासनाला नाही. मंत्री महोदय केवळ तोंड देखत कौतुक करत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युएटी द्यावी असा निर्णय हे सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. मिंधे सरकारनेही हे कबूल केले, मात्र ग्रॅच्युएटी देण्याचे टाळत आहे. यामुळेही अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. मानधनवाढ मिळावी, दरमहा पेन्शन मिळावे, ग्रॅच्युएटी मिळावी, लाभार्थ्यांना म्हणजे लाभार्थींना मिळणाऱ्या आहाराच्या रकमेत वाढ व्हावी इत्यादी मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने 21 ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा आयोजित केला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने उद्याच्या तारखेला म्हणजे 21 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये ही मोर्चा आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने 21 ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा आयोजित केलेला आहे. आपल्या न्याय आणि हक्कासाठी या ठिकाणी हे आंदोलन आपल्या अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी मंत्रालयाच्या दारामध्ये उद्या 21 ऑगस्टला मानधनवाढीसाठी आंदोलन करणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.